या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता 5वी Navodaya, 5वी scholarship, 8वी scholarship, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या आम्ही तासिका घेतो. ज्यांना या स्पर्धा परीक्षेच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका करायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावरती मला मेसेज करा, त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं, सॉरी, यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. चला, काय होतं, दोन चॅनल आहेत, त्याच्यामुळं मॅथ मराठी हे नाव जुनं चॅनल आहे, त्याचे जवळपास 40,000 सबस्क्रायबर आहेत, त्याच्यावरतीच जास्त तासिका मी घेतोय, त्याच्यामुळे ते नाव येतं. हे यश परगे चॅनल आहे. तर चला, यातील आजचा तासिका आहे चिन्हांची मालिका. यामध्ये काय दिलेलं आहे पहा. क्रम ओळखणे या प्रकारात प्रश्नात काही चिन्हे किंवा चिन्हांचा एक समूह, चिन्हे किंवा चिन्हांचा समूह एका विशिष्ट क्रमाने दिलेला असतो. त्यामधील एक पद गाळलेले असते, त्या जागी प्रश्नचिन्ह दिले जाते. त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा चिन्हांचा समूह निश्चित करून त्या समूहाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवणे आवश्यक आहे. आता महत्त्वाचं काय दिलं इथं, एक, चिन्हे उजवीकडे सरकतात की डावीकडे सरकतात याचे निरीक्षण करावे. 2, गटानुसार चिन्हांच्या संख्येत बदल होतो का ते पाहावे. 3, चिन्हांचे गट दिले नसल्यास चिन्हांची संख्या मोजून गट करावेत व प्रत्येक गटातील चिन्हांचा क्रम लक्षात घ्यावा. तर चला, आपल्याला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न अभ्यासावयाचा आहे. पहिला प्रश्न आजच्या तासिकेतील काय आहे दादांनो आणि दिदींनो? आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, या ठिकाणी आपल्याला 15 प्रश्न अभ्यासावयाचे आहेत. तर 1 ते 15 या प्रश्नांसाठी इथं सूचना दिलेली आहे. काय दिले? पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेतील प्रश्नचिन्हांच्या जागी चिन्हांचा कोणता समूह येईल, चिन्हांचा कोणता समूह येईल. प्रश्न पहिला काय दिले इथं? PBD.
तीन अक्षर दिलेत दादा. कोणते अक्षर दिलेत? हे पी, बी आणि डी. त्यानंतर त्याच्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये हा गट पहिला झाला. दुसऱ्या गटामध्ये 2 पी, 2 बी आणि 2 डी दिले. तिसऱ्या गटामध्ये 3 पी, 3 बी आणि 3 डी. मग चौथ्या गटामध्ये काय असेल? 4 पी असेल, 4 बी असेल आणि 4 काय असेल? डी असेल. मग 4 पी कुठं? 1 2 3 4. त्याच्यानंतर 4 बी आहे का? इथं एकच आहे, नाही. 1 2 3च पी आहे, नाही. 1 2 3 4 पी, 4 बी आहे का? 1 2 3 4, 4 डी, 1 2 3 4. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लोमटे, अनुराग, श्रीरंग, काटकर, हजारे, लावण्य, महाजन, बागुल, सानप, पाटील, तौर, शेख, दडस, खंदारे, सोनगिरे, देवकर, सिद्धी, घटकाळ, मोरे, लावण्या. चला, प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक खूप सोपा आहे. प्रश्न क्रमांक 2 एवढे सोपे सोपे प्रश्न आहेत. काय पहा, हे माणसाचं चित्र आहे. आपण माणसाचं चित्र कसं काढतो? असं काढतो, बरोबर आहे. ही एक माणूस आहे, इथं 2 झाले, तिसऱ्या गटामध्ये 3, चौथ्या गटामध्ये 4, मग पाचव्या गटामध्ये 5 माणसं होतील. 1 2 3च आहे तिथं, नाही. 1 2 3 4 आहेत, नाही. 1 2 3 4 5, म्हणजे पर्याय क्रमांक 3 येईल. 4 काय येणार नाही? 1 2 3 4 5 6 असल्यामुळे येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. वाकचौरे, मेटकर, मिसाळ, हरणे, कस्तुरे, लावण्य, अपेक्षा, सानप, दडस, निंबाळकर, लोमटे, चिमनकर, गायके, काव्या, घोडके, चुंबळे, लोकरे, खाडे, जगताप, सई गडाख, कदम, जाधव, गव्हाणे, सावंत. चला, होनमाने. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न क्रमांक 3 अभ्यासावायचा आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 3 का आहे पाहू आपण.
प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी पहिल्या गटामध्ये 2 स्टार, स्टार किती दिले? 2, 1 2 3 4 5, त्रिकोण किती दिले? 5. दुसऱ्या गटामध्ये 3 स्टार झाले आणि त्रिकोण झाले 4, म्हणजे 1 स्टार इथं वाढलाय, बरोबर आहे. तिसऱ्या गटामध्ये इथं 3 होते दुसऱ्या गटात, तिसऱ्या गटामध्ये 4 स्टार झाले आणि 1 त्रिकोण. पहिल्या गटात त्रिकोण 5 होते, दुसऱ्या गटात त्रिकोण 4 झाले, तिसऱ्या गटात त्रिकोण 3 झाले. मग आता चौथ्या गटामध्ये स्टार किती होतील हो? 5. हे 1, हे 2 3 4 5, 5 स्टार होतील आणि त्रिकोण किती होतील? 2. स्टार एक एक न वाढत चाललेला आहे, त्रिकोण एक एक न कमी होत चाललेला आहे. इथं स्टार 2 होते, इथं 3 झाले, इथं 4 झाले, इथं 5 झाले. त्रिकोण इथं 5 होते, 4 3 आणि मग 2, मग 5 स्टार आणि 2 त्रिकोण, 1 2 3 4 5. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? स्टार एक एक न वाढत आहे आणि त्रिकोण एक एक न कमी होत आहे. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 का आहे? पहा, या ठिकाणी काय केले हो? स्टार वर्तुळामध्ये अधिकचं चिन्ह, हे पिंपळाचं पान आहे आणि हे चौरस आहे. पुन्हा काय केले? हे पिंपळाचं पान अगोदर आले, त्यानंतर हे पहिल्या नंबरची आकृती 3 नंबरला गेली आहे आणि 2 नंबरची 2 नंबरलाच राहिले आहे, बरोबर आहे. आणि शेवटची शेवटची, फक्त बदल कुठं झालाय पहा. पहिली आकृती 3 नंबरला गेली आहे आणि 3 नंबरची आकृती 1 नंबरला आली आहे. आलं का लक्षात? पुन्हा इथं पहिली आकृती 3 नंबरला जाईल, 3 नंबरची आकृती 1 नंबरला येईल. मग इथं तसंच होईल. आता हे पहा, 3 नंबरची 1 नंबरला आली, इथं काय होईल? 1 नंबरची 3 नंबरला जाईल आणि 3 नंबरचं हे जे पिंपळाचं पान, पानाची जे आकृती आहे अशी समजा, हे पिंपळाच्या पानाची आकृती, त्याच्यानंतर हे वर्तुळामध्ये अधिक असेल, त्याच्यानंतर हे स्टार असेल, हे स्टार असेल आणि त्याच्यानंतर हे असं चौकोन असेल. मग पिंपळाचं पान अगोदर कोणत्या पर्यायात? इता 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 इता, चारही पर्यायात आहे. त्याच्यानंतर वर्तुळामध्ये अधिक इथं आहे का? नाही. इथं एक आहे, इथं एक आहे, या 2 पर्याय. त्याच्यानंतर स्टार आहे, इथं नाही. तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक 3. 1 नंबरची आकृती 3 नंबरला चालली आहे, 3 नंबरची आकृती 1 नंबरला येऊ लागले, बरोबर आहे.
चला गडाख, कोण काय म्हणतंय? तुम्ही इथं तासिका करायला आलात का तू माझी मैत्रीण होशील, मी तुझी मैत्रीण होईल? हे तासिका संपल्याच्या नंतर चॅट चालू असतात बघा, त्यावेळेस ते करायचं चॅट. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5 त्रिकोण, वर्तुळ आणि गुणिलेचं चिन्ह आहे. मग इथं काय झालंय, ह्या त्रिकोण होता तो शेवटी गेलाय आणि बाकीचं जशास तसं राहिले, वर्तुळ आणि गुणिले चिन्ह. ही या ठिकाणी वर्तुळ शेवटी गेलाय, बाकीचं जशास तसं राहिले. मग आता इथं काय होईल, हा गुणिलेचं चिन्ह शेवटी जाईल आणि मग काय होईल, इथं त्रिकोण येईल, वर्तुळ येईल आणि हे गुणिलेचं चिन्ह, त्रिकोण वर्तुळ गुणिलेचं चिन्ह. त्रिकोण वर्तुळ आहे का? नाही. त्रिकोण वर्तुळ गुणिलेचं चिन्ह, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येते. काय उत्तर येते? पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 5 उत्तर पर्याय क्रमांक 2. पहिली आकृती शेवटी चालल्या, बाकी जशास तसं राहिलेले. पहिली आकृती शेवटी चालल्या, बाकी जशास तसं राहिलेले. आलं का लक्षात? चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 काय दिलेला आहे? प्रश्न क्रमांक 6 या ठिकाणी हे दोन वर्तुळ आहेत, दोन त्रिकोण आणि दोन चौकोन. त्याच्यानंतर इथं दोन चौकोन, दोन वर्तुळ, दोन त्रिकोण, दोन त्रिकोण, दोन, सगळ्या तीनच आकृती आहेत, त्रिकोण वर्तुळ चौकोन, फक्त त्याचा क्रम बदललेला आहे. इथं काय झालंय, हे जे चौकोन होते शेवटी ते कुठं आल्यात, इथं सुरुवातीला आल्यात, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे त्रिकोण सुरुवातीला आल्यात. आता हे दोन वर्तुळ सुरुवातीला येतील, म्हणजे हे दोन वर्तुळ सुरुवातीला येतील आणि बाकी काय असेल जशास तसं राहील. वर्तुळ जर सुरुवातीला आले तर दोन वर्तुळ, त्याच्यानंतर हे दोन त्रिकोण आणि त्याच्यानंतर दोन चौकोन. मग दोन वर्तुळ, दोन त्रिकोण, दोन चौकोन, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3. का अवघड आहे हो? किती सोपे प्रश्न आहेत, एकदम सोपे प्रश्न आहेत. चला लाईक करत नाही तुम्ही, लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला थोडंसं लाईक करत चला. मी खूप बिझी कामातून वेळ काढून ही आजची तासिका घेतोय. माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, तरी पण मी तो वाढदिवस पुढं ढकलून तासिका घेतोय. लाईक करत चला, थोडंसं आम्हाला समाधान वाटतं की बा चला आपण एवढ्या ह्याच्यातून तासिका घेतली, मुलांनाही लाईक केलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 7 का आहे? प्रश्न क्रमांक 7, गुणिले, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, 4 चिन्ह आहेत इथं. त्याच्यानंतर गुणिले आणि वर्तुळ त्रिकोण होतं, तर वर्तुळ त्रिकोणाच्या जागी गेले आणि त्रिकोण, म्हणजे 2 नंबरच्या आणि 3 नंबरच्या ह्याच्यामध्ये बदल झाला. 1 नंबरचं आणि 4 नंबरचं जशाच तसंच आहे. पुन्हा हे वर्तुळ, पुन्हा काय झालं की गुणिले आणि मग त्रिकोण इकडं आला, वर्तुळ पुढं गेलं. पुन्हा इथं काय झालं, वर्तुळ इकडं आलं, हे त्रिकोण इकडं गेला. मग आता इथं काय होईल, हे गुणिले आणि हे चौकोन 1 नंबरला आणि 4 नंबरला जसंच तसं राहील. हा वर्तुळ इकडं जाईल आणि इथं काय येईल, त्रिकोण येईल आणि वर्तुळ, म्हणजे गुणिले त्रिकोण वर्तुळ चौकोन, गुणिले त्रिकोण वर्तुळ, गुणिले त्रिकोण वर्तुळ आहे का नाही, गुणिले त्रिकोण आहे का नाही, गुणिले त्रिकोण वर्तुळ चौकोन. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. इथं काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 8 का आहे पहा. एक वर्तुळ आहे, वर्तुळाचे 8 भाग केलेत, 1 2 3 4 5 6 भाग केलेत, सॉरी, वर्तुळाचे 6 समान भाग केलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला या ठिकाणचा भाग रंगवलेला होता, त्याच्यानंतर पुढं गेलं इथं रंगवला, त्याच्यानंतर एक घर पुढं गेलं 3 नंबरच्या ह्याच्यात रंगवला, त्याच्यानंतर 4 नंबरच्या ह्याच्यात एक घर पुढं, त्याच्यानंतर 5 नंबर, आणि आता कुठं रंगवलेला असेल हे वर्तुळ आणि ह्याचे हे 6 भाग, बरोबर आहे. 1 2 3 4 8 झाली की हो, 1 2 3च झाली. म्हणजे काय केलंय, ह्या वर्तुळामध्ये फुल्ली आहे आणि त्याच्यामध्ये एकच रेषा आहे, मी 2 मारले इथं. तर मग इथं काय होईल, हे इथल्या ऐवजी इथला भाग रंगवलेला असेल, इथला भाग रंगवलेला असेल, आडव्या रेषेचा खालचा इथला भाग इथं आहे का, इथं आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक 2. चला, यशचा नाही महाजन, दिशांतचा वाढदिवस आहे. दिशांत, यश मोठा मुलगा आहे, तो 12वीला आहे. दिशांत नवोदय विद्यालय लातूर येथे सध्या 8वीला आहे. प्रश्न क्रमांक 9 का आहे? त्रिकोण, चौकोन, वर्तुळ आणि स्टार.
आता इथं काय झालंय, हे त्रिकोण वर्तुळ ह्या दोन आकृत्या उचलल्यात इथून आणि हे कुठं गेल्यात, इथं पुढं गेल्यात. सुरुवातीच्या दोन पुढं गेल्यात. पुन्हा काय झालेलं आहे, हे सुरुवातीच्या दोन आकृत्या हे इथं पुढं गेल्यात. मग आता हे सुरुवातीच्या दोन आकृत्या काय होतील, पुढं जातील. इथं काय राहील, हे वर्तुळ असेल, इथं हे स्टार असेल, असं मला थोडं जमत नाही हे. त्यानंतर त्रिकोण आणि चौकोन, म्हणजे वर्तुळ स्टार, वर्तुळ स्टार, त्रिकोण चौकोन, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3. दिशांत नाही, काही नाही, पोरं चुकीचं नाव टाकलंय तिथं. चला त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10 का आहे पहा. दोन अधिकचे चिन्ह आहे, दोन प्रश्नार्थक चिन्ह आहे, दोन भागिले. हे भागिलेचे अधिकचे चिन्ह शेवटी गेले इथं, हे इथले इथं गेले, बरोबर आहे. आणि हे म्हणजे पहा प्रश्नार्थक चिन्ह तिथंच राहिले, फक्त हे पहिले आणि शेवटचे ह्या दोघांची काय झाली, आदला बदल झाली. हे सुरुवातीला आले, हे पुढं गेले. त्यानंतर हे अधिकचे चिन्ह सुरुवातीला आले, भागिलेचे चिन्ह पुढं गेले. मग आता काय होईल, हे भागिलेचे चिन्ह सुरुवातीला येतील, म्हणजे हे दोन भागिले होतील, त्याच्यानंतर दोन प्रश्नार्थक चिन्ह आणि दोन अधिक, दोन भागिले दोन प्रश्नार्थक दोन अधिक, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10, उत्तर पर्याय क्रमांक 3. चला सावंत, कदम, धन्यवाद. चला शेवटी आपण काय करू, शेवटी वाढदिवसाचा हे करू. तुम्हाला मी सहज बोलत बोलत म्हणलं तुम्ही शुभेच्छा. इकडं तासिका आपली सोडून तिकडे तुम्ही हे करू नका, आपण शेवटी वाढदिवस साजरा करू. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11. चला प्रश्न क्रमांक 11 कुठे गेला? इथंच आहे. प्रश्न क्रमांक 11 का आहे? प्रश्न क्रमांक 11.
या ठिकाणी काय केलंय, चौकोनामध्ये एक त्रिकोण आहे, त्रिकोणाचे दोन समान भाग केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ठिपका आहे. हा त्रिकोण उभा होता, पुन्हा आडवा झाला, 90 अंशाच्या कोनामध्ये असा होता, असा झाला, असा होता, पुन्हा असा खाली तोंड केला. आता खाली तोंड केलेला त्रिकोण कुठं असेल तर हा त्रिकोण इथं असेल. पाहता हा असा असेल, म्हणजे अगोदर काय होतं, इथं ठिपका होता, आडवा केल्याच्या नंतर खालच्या बाजूला आला, उभा केल्याच्या नंतर इथं आला, मग असा केल्याच्या नंतर हा ठिपका वरच्या बाजूला जाईल, म्हणजे त्रिकोणाचं तोंड इकडं असेल, ठिपका वरच्या बाजूला. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येतं. काय येतं 11व्याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक 3. पटेल, भगत, शेख, मनवर, कर्डिले, शेंडगे, धमने, काव्या, भगत, वाघचौरे, तापडिया, सानप, आयुष, सई, लावण्या, रावळे, वैभवी, खाडे, सानप, सोनगिरे, लोमटे, बावणे. चला वाडकर. प्रश्न क्रमांक 12 का आहे? प्रश्न क्रमांक 12 खूप सोपे प्रश्न आहेत. काय केलेलं आहे पहा, या ठिकाणी अधिकचं चिन्ह आहे, वर्तुळात अधिकचं चिन्ह आहे, त्याच्यानंतर अधिकचं चिन्ह, त्रिकोण आणि गुणिले वजा, 5 चिन्ह आहेत या ठिकाणी. मग काय झाले, हे पहिलं जे चिन्ह होतं हे शेवटी गेले, त्यानंतर अधिक त्रिकोण गुणिले वजा, अधिक त्रिकोण अधिक त्रिकोण यायला पाहिजे, गुणिले आले, म्हणजे पहिलं जे चिन्ह होतं ते शेवटी गेले, दुसरं चिन्ह जसं तसं राहिले आणि तिसरं जे चिन्ह होतं त्रिकोणाचं आणि ह्या गुणिलेचं, ह्यांनी काय केले, जागा बदललेत. तिसऱ्या आणि चौथ्या चिन्हांनी जागा बदललेत. मग इथं पहिलं चिन्ह शेवटी जाईल, गेलं, मग तिसरं आणि चौथं हे त्रिकोण इकडे गेला, वजा इकडं आलं. मग आता इथं काय होईल, पहिलं जे चिन्ह आहे ते शेवटी जाईल. मग आता पहिलं चिन्ह शेवटी गेल्याच्या नंतर हे 2 नंबरचं चिन्ह सुरुवातीला येतंय, बरोबर आहे. 2 नंबरचं वजा इथं आलं, त्याच्यानंतर हे 3 नंबर आणि 4 नंबर हे जागा एकमेकाची बदलतात, म्हणजे हे वर्तुळात अधिक, त्यानंतर हे त्रिकोण अधिक आणि गुणिले.
वजा वर्तुळामध्ये अधिक त्रिकोण आलं का चुकलं आपलं? पहा, वजा वर्तुळामध्ये अधिक त्रिकोण अधिक गुणिले पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. पहिलं काय चाललंय? शेवटी चाललंय. मग 2 नंबरचं 1 नंबरला येऊ लागले, हे ना शेवटी गेल्यामुळं हे अधिक 1 नंबरला आलं का इथं 2 नंबरचं. पुन्हा काय झालं, हे त्रिकोण आणि गुणिले, हे त्रिकोण गुणिलेच्या जागी गेले, गुणिले त्रिकोणाच्या जागी, ह्या दोघांनी आदला बदल केली जागा. तसं या ठिकाणी हे पहिलं चिन्ह शेवटी गेलं, हे वजा सुरुवातीला आलं. हे त्रिकोण आणि वर्तुळामध्ये अधिक एकमेकाची जागा, हे वर्तुळात अधिक त्रिकोणाच्या जागी आलं आणि त्रिकोण इथं गेलं, ह्यांनी जागा बदलली आणि हे अधिकला अधिक जशाच तसं राहिलं इथं. आलं का? आलं उत्तर पर्याय क्रमांक 1. भडगे, मोरे, किशोर, श्रीरंग, धमाले, खाडे, बावणे, सानप, दडस, नेलगे, पाटील, शेख, लावण्य, शिंदे, सुरनर, चुंबळे, सिया. प्रश्न क्रमांक 13 का आहे? प्रश्न क्रमांक 13, अधिक त्रिकोण वर्तुळात अधिक पुन्हा चौकोन. आता इथं काय केलंय, हे चौकोन शेवटी होतं तर इथं पहिल्यांदा सुरू आले, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे अधिक अधिक आणि हे चौकोन या दोघांनी एकमेकाची जागा बदलली, अधिक शेवटी गेले, शेवटचं सुरुवातीला आले, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे त्रिकोण आणि वर्तुळामध्ये अधिक होतं, या दोघांनी बी जागा बदलली आहे. मग आता इथं काय होईल, हे दोघं जागा बदलतील, म्हणजे इथं काय होईल, हे शेवटचं चौकोन अगोदर येईल आणि हे दोघं जागा बदलतील, हे इकडे येईल वर्तुळामध्ये अधिक, त्याच्यानंतर त्रिकोण आणि त्याच्यात अधिक, चौकोन वर्तुळात अधिक त्रिकोण आणि अधिक, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2 आलं. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 14 का आहे पहा. ही जी आकृती आहे त्याच्यानंतर वर्तुळ आहे, उलटा त्रिकोण आहे, अर्ध गोल आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला काय आले, हे अर्ध गोल आले, म्हणजे शेवटची सुरुवातीला आले आहे. त्याच्यानंतर ही आकृती हे बरोबर आहे. मग इथं काय होईल, हे शेवटचं सुरुवातीला येईल, हे त्रिकोण येईल या ठिकाणी. त्याच्यानंतर हे काय होईल, अर्ध गोल येईल इथं आणि त्याच्यानंतर ही अशी आकृती येईल. वर्तुळ त्रिकोण अर्धगोल, वर्तुळ त्रिकोण अर्धगोल, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल इथं. काय केलंय, सुरुवातीची आकृती शेवटी गेली आहे, बाकी जशाच तसं राहिले.
सॉरी, शेवटची आकृती सुरुवातीला आली आहे, शेवटची आकृती सुरुवातीला आली, बाकी जशाच तसं राहिलं. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. शेवटचा 15वा प्रश्न. 15वा प्रश्न काय आहे? स्टार आहे, त्यानंतर वर्तुळ, त्रिकोण आणि स्वास्तिक आहे. हे स्टार स्टारच्या जागी राहिले इथं. त्रिकोण आणि वर्तुळ ह्या दोघा भादरांनी जागा बदलले पट्ट्यानी. ह्या त्रिकोण सुरुवातीला आला, वर्तुळ पुढे गेला, म्हणजे ह्या दोघांमध्ये जागा बदलले. मग इथं काय झालंय? हे का हे स्टार इथल्या इथंच राहिलाय, स्वास्तिक जिथल्या तिथंच राहिलाय, फक्त मधल्या दोन चिन्हांनी जागा बदललेत. वर्तुळ त्रिकोण होता, पुन्हा त्रिकोण वर्तुळ झाला, पुन्हा वर्तुळ त्रिकोण. तर मग काय होईल? हे त्रिकोण अगोदर येईल. हे स्टार बघा मी असं काढलेलं आहे, त्यानंतर हे त्रिकोण, वर्तुळ आणि हे काय आहे? स्वास्तिक. स्टार त्रिकोण, स्टार त्रिकोण, स्टार त्रिकोण, वर्तुळ, स्वास्तिक. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक 4. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. 15 प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. उद्या ह्याच्या पुढचे 15 प्रश्न आपल्याला घ्यायचे ह्याच घटकावरचे. तर चला सर्वांनी रेग्युलर तासिका करत चला. रविवार असो सोमवार असो, एवढा उन्हाळा आहे, थोडीशी जास्त मेहनत घेऊ. म्हणजे पुन्हा आणखी तुमची शाळा असते, तुमचे काही जणांचे क्लास असतात, त्याच्यामुळं तुम्हाला सर्व क्लास करता येणार नाहीत. त्याच्यामुळं रेग्युलर क्लास घेऊ आणि अभ्यास करू जास्तीत जास्त, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवोदय प्रवेश परीक्षा असेल, स्कॉलरशिपची असेल किंवा सैनिक स्कूलची परीक्षा असेल, प्रत्येक परीक्षेमध्ये आपण यशस्वी होऊ. चला, like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day. आपले काही प्रश्न राहिले का हो? चला आपले थांबा एक मिनिट. आपले मधले काही प्रश्न राहिलेत का? नाही राहिलेत. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. चला सर्वांनी माझ्या मुलाच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुमचे सर्वांचे परगे परिवाराकडून व मी धनराज परगे कडून सर्वांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next.